आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या निवृत्तीवेतनाचे विविध प्रकार, पेन्शनसाठी लागू होणाऱ्या शर्ती व नियम, 1 जानेवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासकीय कर्मचाऱ्यांना अथवा त्यांच्या कुटुंबांना निवृत्ती अधिनियम 1982नुसार निरनिराळ्या प्रकारची पुढील निवृत्तीवेतने देण्यात येतात. निवृत्तीवेतनाचे प्रकार, टाईप्स एम्प्लॉईज पेन्शन्स. नियत वयोमान निवृत्तीवेतन. नियम 10च्या संबंधित पोट नियमानुसार ठरविलेले नियत वयोमान पूर्ण झाल्यावर सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्याला नियत वयोमान निवृत्तीवेतन देण्यात येईल. पूर्ण सेवा निवृत्तीवेतन. एक या नियमामधील नियम 10च्या किंवा नियम 65 ते 67च्या तरतुदीनुसार नियत वयोमान होण्यापूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या किंवा सेवानिवृत्त केलेल्या शासकीय कर्मचाऱ्याला पूर्ण सेवा निवृत्तीवेतन देण्यात येईल. या शासकीय कर्मचाऱ्याला नियम 10च्या पोटनियम 4 आणि 5 च्या तरतुदीनुसार सेवानिवृत्त करण्यात आले असेल अथवा जो सेवानिवृत्त होईल त्याला पूर्णपणे निवृत्तीवेतन आणि मिळेल. मात्र 11 फेब्रुवारी 1963 रोजी म्हणजेच नियत वयोमान 55वरून 58पर्यंत वाढवण्यात आल्याच्या तारखेस सेवेमध्ये असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निवृत्तीवेतनाची रक्कम ही नियत वयोमान 58 वर्षापर्यंत वाढवण्यात आले नसते, तर 55 वर्षे वय झाल्यानंतर नियत वयोमानात निवृत्तीवेतन म्हणून त्यांना जी रक्कम हक्क म्हणून मिळाली असती तर त्या रकमेपेक्षा कमी असणार नाही. अशा शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांचे 55 वर्ष वय झाल्यानंतर त्यांनी घेतलेले वेतन आणि केलेली सेवा ही अहंकारी सेवेची व निवृत्त वेतनार्ह वेतनाची गणना करताना वगळण्यात येईल. म्हणजेच पूर्वीचीच जसे ते परिस्थिती ठेवण्यात येईल. रुग्णता निवृत्तीवेतन. शासकीय कर्मचारी मानसिक किंवा शारीरिक विकलांगतेमुळे शासकीय सेवेकरता किंवा ज्या शासकीय सेवेतील विशिष्ट शाखेत तो काम करतो आहे ते येथील कामाकरिता असमर्थ झाला आहे अशा आशयाचे नियम 72 विहितमध्ये विहित केलेले वैद्यकीय प्रमाणपत्र प्रस्तुत केल्यानंतर या शासकीय कर्मचाऱ्यास नियत वयोमान होण्यापूर्वी सेवानिवृत्ती होण्यास परवानगी देण्यात आली असेल त्या शासकीय कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन देण्यात येईल. विकलांगते व्यतिरिक्त अन्य कारणासाठी शासकीय सेवेतून कार्यरत केलेल्या शासकीय कर्मचारी शासकीय सेवेकरिता तो असमर्थ झाला असल्यासंबंधीचा वैद्यकीय पुरावा प्रस्तुत करू शकत असला तरी रुग्णता निवृत्तीवेतनास पात्र असणार नाही. भरपाई निवृत्तीवेतन. शासकीय कर्मचाऱ्यांचे स्थायी पद नाहीसे केल्यामुळे किंवा त्या पदाच्या कर्तव्याच्या स्वरूपामध्ये बदल झाल्यामुळे कार्यमुक्त करण्यासाठी त्या कर्मचाऱ्यांची निवड करण्यात आलेली असेल तर कार्यमुक्त करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्यास ज्या पदाच्या शर्ती निदान त्या कर्मचाऱ्यांच्या स्वतःच्या पदाच्या शर्तीसारख्या वाटतील अशा दुसऱ्या पदावर त्याची नियुक्ती केलेली नसल्यास त्याला पुढीलपैकी एका विकल्पाची निवड करता येईल.
ए त्याने अगोदर केलेल्या सेवेबद्दल त्याला मिळण्याचा हक्क असेल असे कोणतेही भरपाई, निवृत्तीवेतन किंवा उपदान घेणे किंवा बी दुसऱ्या एखाद्या आस्थापनेत दुसरी नियुक्ती किंवा बदली कमी वेतनावर देखील देऊ केल्यास ती स्वीकारणे आणि आपली पूर्वीची सेवानिवृत्ती वेतनासाठी हिशोबात ठीक घेण्याचे चालू ठेवणे. जखम किंवा इजा निवृत्तीवेतन. जखम किंवा इजा निवृत्तीवेतनाकरिता अर्ज मिळाल्यानंतर अर्जदार कामावर असेल तेथील कार्यालय प्रमुख किंवा विभाग प्रमुख जखम किंवा इजा कोणत्या परिस्थितीत झाली यासंबंधीचा पुराव्यासाठी रीतसर चौकशी करील. त्यानंतर त्याच्या कार्यालयीन वरिष्ठामार्फत तो अर्ज नमुना 25मध्ये निवृत्ती वेतन मंजूर करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्याकडे त्या प्रकरणातील परिस्थितीसंबंधीच्या निवेदनासह त्याच्या स्वतःच्या शिफारसीसह सादर करील. त्यानंतर विभाग कार्यालय प्रमुख त्या अर्जदारांची वैद्यकीय मंडळाकडून अथवा नियम 73मध्ये निर्दिष्ट केलेल्या सक्षम प्राधिकाऱ्याकडून तपासणी करून घेण्याची व्यवस्था करील आणि ज्या मुद्द्यावर वैद्यकीय मंडळाचा अहवाल अपेक्षित असेल त्या मुद्द्यासंबंधीच्या संपूर्ण निवेदनासह ते प्रकरण अशा मंडळाकडे अथवा प्राधिकाऱ्याकडे पाठवील. वैद्यकीय मंडळाचा अहवाल मिळाल्यानंतर निवृत्तीवेतन मंजूर करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्यास निवृत्तीवेतन मंजूर करावे असे वाटले तर तो अर्ज लेखापरीक्षा अधिकाऱ्याकडे पाठवील. अनुकंपा निवृत्तीवेतन. गैरवर्तणुकीबद्दल किंवा नादारीबद्दल शासकीय सेवेतून काढून टाकलेल्या किंवा सेवानिवृत्त होण्यास भाग पाडलेल्या शासकीय कर्मचाऱ्याला अनुकंपा निवृत्तीवेतनाबेरीज कोणतेही निवृत्तीवेतन मंजूर केले जाणार नाही. निवृत्तीवेतनार्ह वेतन. नियम 1906मधील स्तंभ 2मध्ये वापरलेल्या निवृत्तीवेतनार्ह वेतन ह्या संज्ञेचा अर्थ सेवेच्या मागील 36 महिन्याच्या कालावधीत शासकीय कर्मचाऱ्यांचे अर्जित केलेले सरासरी वेतन असा आहे. ह्या व्याख्येच्या प्रयोजनार्थ वेतन याचा अर्थ खालीलप्रमाणे असून त्यात पुढील वेतनाचा समावेश होतो. बी नियम 941मध्ये वर्णन केलेल्या परिस्थितीत दिलेल्या वैयक्तिक वेतन. सीच्या पदाचे कर्तव्य पार पाडले जाते त्या पदाशी कायमपणे संलग्न असेल तर नियम 948मध्ये व्याख्या केल्याप्रमाणे विशेष वेतन. डी कायमपणे रिक्त असणाऱ्या स्थायी पदावर किंवा स्वीयेतर सेवेतील कायम पदधारकांच्या अनुपस्थितीमुळे तात्पुरत्या रिक्त असणाऱ्या कायम पदावर स्थापना नात्याने नियुक्त झालेल्या शासकीय कर्मचाऱ्याला मिळणारे स्थानापन्न वेतन. जर शासकीय कर्मचाऱ्याच्या शेवटच्या 3 वर्षाच्या सेवेच्या कोणत्याही कालावधीत असाधारण रजेव्यतिरिक्त अन्य रजेवर अनुपस्थिती असेल किंवा महाराष्ट्र राज्य सेवा पदग्रहण अवधी, स्वीयेतर सेवा आणि निलंबन, बडतर्फी आणि सेवेतून काढून टाकणे यांच्या काळातील प्रदाने नियम 1981मधील नियम 10(2) अनुसार पदग्रहण अवधी घेतल्यामुळे अनुपस्थिती असेल तर अशा रजेच्या कालावधीतील किंवा पदग्रहण अवधीतील त्यांचे वेतन हे तो रजेच्या पहिल्या 6 महिन्यामध्ये किंवा पदग्रहण अवधीमध्ये कोणत्याही वेळी कामावर असता तर त्याला जे वेतन मिळाले असते ते वेतन मृत्यू आणि सेवानिवृत्ती उपदान आणि कुटुंब निवृत्ती वेतन 1 नियम 1904 बी मधील तरतुदीचा विकल्प देणारा शासकीय कर्मचारी यथास्थिती नियम 111 अनुसार अनुज्ञेय असणारे मृत्यू आणि सेवानिवृत्ती उपदान किंवा नियम 116 117 अनुसार अनुज्ञेय असणारे कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्यास पात्र होईल. 2 नियम 106 अनुसार अनुज्ञेय असणारे निवृत्तीवेतन हे शासकीय कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीच्या वेळी लागू असलेल्या महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1981मध्ये विहित केलेल्या अंशराशीकरण तक्त्यानुसार गणना केलेल्या उपदानाच्या निवृत्तीवेतन सममूल्याने कमी करण्यात येईल. अकार्यक्षमतेच्या कारणावरून शासकीय सेवेतून काढून टाकलेल्या किंवा सेवानिवृत्त होण्यास भाग पाडलेल्या शासकीय कर्मचाऱ्याला जर तो नियत वयोमान किंवा पूर्ण सेवा निवृत्तीवेतन मिळण्यास पात्र ठरत असेल तर ते निवृत्तीवेतन मंजूर केले जाईल. जर तो नियत वयोमान किंवा पूर्ण सेवा निवृत्तीवेतन मिळण्यास पात्र नसेल तर त्याला अनुकंपा निवृत्तीवेतनाखेरीज इतर कोणतेही निवृत्तीवेतन मंजूर केले जाणार नाही.